गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. एन सी सी व एअर विंगच्या विद्यार्थ्यांनी परेड संचलन करून ध्वजास मानवंदना दिली. त्यानंतर जयरामभाई हायस्कूल व जे डी सी बिटको इंग्लिश मीडियम प्राथमिक व माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर व सांस्कृतिक सामूहिक नृत्य तसंच लेझिम कवायती सादर केल्या. तसंच एन सी सी व एअर विंगमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कॅडेट्सना स्वर्गीय श्रीकांत वैद्य ट्रॉफी यावर्षी कॅडेट संगम चव्हाण, मासूमगिरी, आदर्श सिंग यांना आदर्श धर्माधिकारी केदार धर्माधिकारी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी उपस्थित विद्यार्थी शिक्षकांना मार्गदर्शन करून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कला शाखा उपप्राचार्य डॉक्टर अनिल कुमार पठारे, वाणिज्य शाखा उपप्राचार्य डॉक्टर आकाश ठाकूर, पर्यवेक्षिका प्रणाली पात्रे, लेफ्टनंट डॉक्टर विजय सुकटे, देवेंद्र हातखमकर, डॉक्टर मोस गोसावी, तंत्रनिकेतनच्या प्राचार्य श्रद्धा देशपांडे, डॉक्टर संतोष पगार, डॉक्टर दीपक टोपे, विद्यार्थी सभा कार्याध्यक्ष डॉक्टर लक्ष्मण शेंडगे, राहुल पाटील, नरेश पाटील, क्रीडा शिक्षक धनंजय बर्वे, महेश थेटे, जयरामभाई हायस्कूलचे मुख्याध्यापक शालिनी खरे, जैन आहिरे, जे डी सी बिटको इंग्लिश मीडियम हायस्कूलच्या मुख्याध्यापक हेमलता तांबोळी, दिलीप उदमाले, रजिस्ट्रार राजेश लोखंडे तसंच राजेंद्र साळुंखे यासह प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक आदी उपस्थित होते. त्यानंतर पीएच डी व पुरस्कार प्राप्त मिळालेल्या प्राध्यापकांचा व शिक्षकांचा सत्कार समारंभ पार पडला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.